नमस्कार, मी राजश्री. सातारी तडक्यात पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. गावाला आले आणि मी रानातून आणले मगाशी हरभऱ्याची भाजी. तर आता मी हरभऱ्याची भाजी बनवते. तर ह्या भाजीचं वैशिष्ट्य, हिला धुवायची नाही, तिला मस्त झाडून पाकडून घेतलेली आहे. हातावर अशी झटकून वगैरे घ्यायची, कीड वगैरे असेल तर ती मग निघून जाते आणि वरची वरची भाजी घ्यायची. तर चला बनवूया आपण हरभऱ्याची भाजी. तर भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी लसूण, जिरं आणि मिरची. लसूण, जिरं, मिरची मी ठेचून घेतलेलं आहे आणि मी भाजी बनवणार आहे काळ्या तव्यामध्ये. तर चला आता आपण फोडणी टाकूया आपण. तर तेल तापलेलं आहे, आता आपण फोडणीत टाकूया. तेल आपण टाकलेलं आहे जिरं, लसूण, मिरची. मिरची जरा ठेचून घ्यायची लसूण जिऱ्यासोबतच. आणि आता आपण त्याच्यावर टाकूया भाजी. आता मी भाजी सगळे सगळे बनवत नाही, थोडीशीच बनवते. तर हिला अशी आपण परतून घ्यायची तेलावर. आणि भाजी आपण जेवढी टाकली ना तेवढीच होणार, ही कमी होणार नाही. दुसऱ्या पालेभाज्यासारखी कमी होत नाही, ती जेवढी तुम्ही बनवणार तेवढी होणार. तर आता हिला चांगली परतून घेऊया तेलात आपण. गॅस मिडियम ठेवायचा. हां, भाजी आपली परतून झालेली आहे. आता मी ह्याच्यावर थोडंसं पाणी ओतूया, अर्धा ग्लास. पुन्हा हिला अशी हलवून घेऊया. आता आपण पाणी ओतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण मीठ टाकूया. तर मी नेहमी चमच्याने टाकते, पण इथे आता हाताने टाकलेले आहे. तर चवीनुसार आपलं मीठ टाकायचं त्याच्यावर. आणि आता हिला हलवायची आणि झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनटात भाजी शिजून तयार होते. नंतर आपण त्याच्यावर टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर आता भाजी आपली हे झाकून ठेवूया, त्यावर झाकून ठेवूया आपण त्याला. तर आता आपण भाजी बघूया शिजली आहे का. भाजी शिजत आलेली आहे. तर आपण ह्याच्यावर टाकूया शेंगदाण्याचा कूट. पुन्हा एकदा हिला हलवूया अशी. थोडंसं पाणी आहे पण ते जाईल. भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी थोडंसं ह्याच्यावर टाकते तेल.
पुन्हा एकदा परतूया. गावाला अशीच तव्यामध्ये भाजी करतात. आता मी गावी आले तर तुम्हाला एक एक रेसिपी दाखवीनच. तर आता आपली भाजी तयार आहे. मी आता गॅस बंद करते. तर आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे. तर ही हरभऱ्याची भाजी खूप छान टेस्टी होते आणि ही याच सीझनला भेटते. तरी माझी हरभऱ्याची भाजीची रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.